Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. खूब लढी मर्दानी ओ तो झाशी वाली राणी थी. कवयित्री सुभद्रा कुमारी चव्हाण यांच्या jhansi_ki_rani या कवितेतील या ओळी राणी लक्ष्मीबाईच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी अचूक आहेत. भारतीय इतिहासात राणी लक्ष्मीबाई यांना भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे प्रत्येक भारतीयाला त्यांच्याविषयी माहिती असणे आवश्यक आहे. तर आज आपण या व्हिडिओत क्रांतिकारकांची स्फूर्ती देवता झाशीची राणी लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस दरम्यान उत्तर प्रदेशमधील काशी येथे झाला. त्या महाराष्ट्रीयन ब्राह्मण कुटुंबात जन्मल्या. त्यांचे नाव मणिकर्णिका होते, पण कुटुंबातील सर्वजण त्यांना मनू म्हणत. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे व आईचे नाव भागीरथीबाई होते. मोरोपंत तांबे पुण्याच्या पेशव्यांच्या आश्रयाला होते. मनू चार वर्षाच्या असतानाच त्यांच्या आईचा मृत्यू झाला. यानंतर त्या आपला अत्याधिक वेळ वडिलांसोबत पेशवा दरबारात घालवू लागल्या. मोरोपंत यांनी मनूला प्रत्येक कार्यात स्वतंत्रता दिली होती. धोरणी, चतुर, युद्धशास्त्र निपुण, शूर आणि थोर कर्तृत्व व नेतृत्व असणाऱ्या मनूने शिक्षणासोबत आत्मरक्षा, घोडेस्वारी, निशाणाबाजी, घेराव इत्यादीचे प्रशिक्षण घेतले. त्यांनी तात्या टोपेंसारख्या सहकाऱ्यांसोबत मिळून आपली एक सेनाही तयार केली. त्या चौदा वर्षाच्या असताना त्यांचा विवाह झाशीचे महाराज गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. तेव्हा त्यांचे नाव बदलून लक्ष्मीबाई ठेवण्यात आले. लग्नानंतर झाशीमधील प्रजेत लक्ष्मीबाईविषयी विशेष प्रेम निर्माण झाले. त्या आपला प्रत्येक वेळ व्यायाम, कसरत, घोडेस्वारी, तलवारबाजी यांमध्ये घालवू लागल्या. मनाची एकाग्रता, विलक्षण चपळता, शरीराचा तोल सांभाळण्याचे पूर्ण कौशल्य, काटकपणा आणि चतुरस्र भान वृद्धिंगत करणाऱ्या मल्लखांब विद्येतही राणी लक्ष्मीबाई तरबेज झाल्या. लग्नाच्या काही वर्षांनी गंगाधरराव व लक्ष्मीबाई यांना एक मुलगा झाला. परंतु चार महिन्यातच या मुलाचा मृत्यू झाला. असे म्हटले जाते की पुत्राच्या मृत्यूने महाराज गंगाधरराव खूप दुःखी झाले. सन अठराशे त्रेपन्नमध्ये ते आजारी पडले. तेव्हा त्यांनी आपले भाऊ वासुदेवराव नेवाळकर यांच्या मुलाला दत्तक घेतले. या मुलाचे नाव दामोदर ठेवण्यात आले. सन अठराशे त्रेपन्नमध्ये महाराज गंगाधररावांचे निधन झाले. गंगाधररावांच्या मृत्यूनंतर लक्ष्मीबाईंनी झाशीचा कारभार स्वीकारला. अठरा वर्षाच्या वयात त्या झाशीच्या उत्तराधिकारी बनल्या. पतीच्या निधनाचे दुःख काळजात पचवून लक्ष्मीबाईंनी पुरुषप्रधान संस्कृती असणाऱ्या समाजाने एका विधवा राणीला दुर्लक्षित करू नये म्हणून त्यांनी धोरणीपणाने पुरुषी पोशाखात वावरण्याचे ठरविले.
राज्य करण्यासाठी आपण समर्थ आहोत हे सिद्ध करण्यासाठीच त्यांनी गंगाधररावांच्या निधनानंतर स्वतःच्या नावाची मोहर करून घेतली. याचा अर्थ सत्ताग्रहण आणि राजमान्यता असा होता. त्याकाळी भारताचा गव्हर्नर लॉर्ड डलहौसी होता. लॉर्ड डलहौसीने गंगाधररावांच्या मृत्यूचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. त्याने लक्ष्मीबाई व गंगाधरराव यांचे स्वतःचे पुत्र नाही असे म्हणून झाशी संस्थानला खालसा करण्यास सांगितले. दत्तक कायद्यांतर्गत दामोदरराव यांचे दत्तकत्व अस्वीकृत करून झाशी संस्थान ब्रिटिश राजवटीत समावेश करावा अशी डलहौसीने घोषणा केली. त्यावेळी स्वाभिमानी राणी लक्ष्मीबाईंनी मेरी झाशी नहीं दूंगी असे स्फूर्तिदायक उद्गार काढले व इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले. मुलाला पाठीवर बांधून लक्ष्मीबाई लढाई लढल्या. लक्ष्मीबाई यांनी इंग्रजांशी निकरानं झुंज दिली. दोन्ही हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार होऊन मुलाला पाठीवर बांधून त्या इंग्रजांशी लढल्या. पण इंग्रजांच्या विशालकाय सैन्यदलासमोर झाशीच्या सैन्याचा निभाव लागणं शक्य नव्हतं. शेवटी इंग्रजांनी झाशीवर विजय मिळवला आणि लक्ष्मीबाईंचा आवडता घोडा होता, ज्याचे नाव बादल होते. शेवटपर्यंत राणी लक्ष्मीबाईंना त्याने साथ दिली. पण या लढाईत राणी लक्ष्मीबाई पूर्णपणे घायाळ झाल्या होत्या. तेव्हा लक्ष्मीबाईंनी सांगितले की, माझ्या देहाला इंग्रजांचा स्पर्श होता कामा नये. त्याआधी माझा देह जाळून टाका आणि माझ्या दामोदरला सांभाळा. एवढे बोलून राणीने श्वास सोडला. त्यांच्या इच्छेप्रमाणे काही सैनिकांनी लक्ष्मीबाईंना जखमी अवस्थेतच बाबा गंगादास यांच्या कुटीपर्यंत पोहोचवलं आणि कुटीतच त्यांनी अठरा जून अठराशे अठ्ठावन्नला प्राण सोडले. तिथेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अशा प्रकारे एका शूर राणीला रणांगणात वीरमरण आले. राणी लक्ष्मीबाई यांचे जीवनचरित्र तुम्हाला असे वाटले कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.